शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर आता अतिवृष्टी मदत केंद्राचे पंधराशे सहासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांना आता इथं मिळणार आहे. तर आता यासाठी जे काही कर्नाटक आणि महाराष्ट्राला जे काही राज्य संपत्ती प्रतिसाद निधीच्या केंद्र केंद्रीय हिश्श्याचा दुसरा हप्ता म्हणून एकोणीसशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटी रुपयाचा आगाऊ निधी देण्यास केंद्रीय गृह आणि सहकारी मंत्रालयाकडून मान्यता इथं देण्यात आलेली आहे. तर आता ही जी रक्कम आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार नैसर्गिक आपत्ती आणि संकटामध्ये राज्याच्या खांद्याला खांदा लावून उभे राहावे उभे आहे आणि आवश्यक ते सर्व सहाय्य करत आहे. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आर्थिक वर्षात केंद्र शासनाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीअंतर्गत सतरा राज्यांना तेरा तेरा हजार सहाशे तीन पॉईंट वीस कोटी रुपयाचा निधीचे वाटप, जे की इथं पंधरा राज्यांना सुमारे दोन हजार एकशे नऊ एकोणनव्वद पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपयाचे निधीचे जे की केंद्र आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत वाटप करण्यात आलेले आहे. तर यंदाच्या पावसाळ्यात तीस राज्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये बचाव आणि मदत कार्यासाठी जे काही सर्वाधिक एकशे नव्याण्णव पथके तैनात. तर आता यासाठी जे काही आता आपल्याला आता यावर्षी जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही आता पंधराशे सहासष्ट कोटी रुपये महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आधार बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही आता वाटप इथं सुरू होणार आहे. तर त्यामध्ये पंधराशे सहासष्ट कोटी रुपये जे काही महाराष्ट्रासाठी इथं मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये अतिवृष्टी असेल, पूर, चक्रीवादळ व नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे. तर यावर्षी केंद्र राज्यापूर्वीच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत सत्तावीस राज्यांसाठी जे की तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे तेरा हजार सहाशे तीन पॉईंट वीस कोटी रुपये जे की इथं दाखवल्याप्रमाणे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तरी तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला जे की अतिवृष्टी असेल, pik vima असेल, तुम्हाला अति कोणत्या योजनेचा जर लाभ मिळाला जर नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.